नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंड तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of पुसदच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. आज आषाढी एकादशी, आपण आलेलो आहे श्रीरामपूर स्थित श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर या ठिकाणी. येथे सुद्धा मोठ्या प्रमाणावर भाविक भक्त सावळ्या विठ्ठलाच्या दर्शनाला येतात. इथे सुद्धा मोठी गर्दी ही भाविकांची असते. आता इथलचे नियोजन कशा प्रकारे चालते, नेमके किती सेवेकरी इथे कार्यरत आहेत आणि जे मंदिराचा इतिहास आहे कशा प्रकारे आहे आणि महिमा सुद्धा सावळ्या विठ्ठलाचा कशा प्रकारे आहे हेच जाणून घेण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहे. आता सर्वप्रथम जे दादा आहेत त्यांच्याच मार्फत संपूर्ण माहिती जाणून घेऊ. दादा, तुमचं नाव सांगा.
मनीष आसेगावकर.
बरं, आता मंदिराची सुरुवात आणि जे भक्त आहेत त्यांना आलेला सुखद असा अनुभव त्याबद्दल माहिती द्या.
माझे वडील अ, अ, विजय आसेगावकर यांनी दोन हजार दहा मध्ये अ, मंदिराची स्थापना केली आणि त्यांनी पहिले पाच वर्ष पंढरपूर वारी केली होती.
हम्म.
त्यात अ, येऊन अ, त्यांनी मूर्ती आणली आणि स्थापना करून घेतली होती.
अच्छा, बरं,
त्यानंतर आम्ही अ, पुढे आषाढी एकादशीचा उत्सव सर्व मिळून अ, सादर करतो. सर्व
दर दरवर्षी या ठिकाणी किती भाविक भक्त सावळा विठ्ठलाचे दर्शन घेतात
अ, पंचवीस ते तीस हजार.
आणि सुरुवात कशा प्रकारे होते सकाळची आषाढी एकादशीची?
अ, मा- याचा विठू माऊलीचा अभिषेकापासून सुरुवात होते, त्यानंतर प्रसाद आरती चालू होऊन जाते. सात वाजता
बरं, आज येथे किती भाविक भक्तांनी आतापर्यंत दर्शन घेतलेले आहे
अ, आठ ते नऊ हजार लोकांनी,
आणि किती सेवेकरी इथे कार्यरत आहे?
अडीचशे ते तीनशे सेवेकरी.
अच्छा,
हो.
बरं, तुम्हाला आलेला सावळ्या विठ्ठलाचा चांगला किंवा सुखद असा अनुभव कधी आलेला आहे का ते सांगा.
विठ्ठलाच्या कृपेने म्हणजे कधी कोणत्या अडचण येत नाही. म्हणजे जर का आपण असा वा- विचार केला की आता हो- हे काम होणार नाही, पण ते काम मार्गी लागून जातंय. बिलकुल.
अतिशय ज्याप्रमाणे म्हटलं, सावळा विठ्ठल चराचरामध्ये वसलेला आहे. आपण जिकडे बघितलं तिकडे सावळा विठ्ठल आपल्याला दिसून येईल, फक्त ती आपली दृष्टी असली पाहिजे. इथेही मोठ्या प्रमाणात गर्दी जमलेली आहे. आपण त्यांचाही एक अनुभव घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. पूर्ण जी माहिती आहे आपण जाणून घेतलेली आहे. जी गर्दी आहे त्याचेही व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर दाखवूच. आणखीही जे भाग आहे, आरती आहे, महाआरती आहे, तेही घेण्याचा प्रयत्न करू. अशाच प्रकारच्या बातम्यांकरता बघत राहा the times of Pusad. धन्यवाद.